गुड मॉर्निंग म्हणायचा. ओके, बसा खाली. चला, आपला वर्ग पहिलीचा वर्ग. आज ना आपण सगळ्यात मला सांगा, बाळा उभे राहा.
ठीक आहे.
सगळ्यात आपल्याला कोणतं असं लहान असताना, आता आपण पहिलीलाच आहोत ना, मग आपल्याला सगळ्यात आवडतं ठिकाण कोणतं असतं?
घरच मला आवडतं लहान असल्यामुळे.
हा, स्वतःचं घर.
हो.
हा, अजून कोण सांगताय? तुम्ही सांगा, आपलं आवडीचं ठिकाण कोणतं असतं लहान असताना?
लहान असताना मामाचं गाव.
पहिलीला. आता आपण मामाचं गाव, राईट, बरोबर. सगळ्यांना आपल्या मामाचं गाव एवढं प्रिय असतं की तिथं गेल्यानंतर जी शांत मनाला वाटते, जो आनंद होतो तो कुठेच नाही. जरी आपण मोठे झालो, खूप आपापल्या कामात व्यस्त झालो, तर एक तरी दिवस असा असतो की आपल्याला मामाच्या घरी जायला आवडतं. तर आज आम्ही आपण ना आता एक मामाचं छान गाणं घेऊया. सगळ्यांनी उभे राहा. बघा हा, आईच्या नंतर आपल्याला सगळ्यात जवळचं कोण असतं तर तो मामा असतो. आपण सकाळी एक गाणं घेतलं होतं, माझा मामा शेंडी असते मामाला, मामाचं डोकं टाकलं, असं वगैरे गाणं घेतलं ना, म्हणजे आपण थट्टा पण मामाशी करतो, आपल्या मनातल्या गोष्टी पण सांगतो, मामाला आपलं मित्र पण बनवतो, आहे ना. म्हणजे मामा म्हणजे आपलं एक हक्काचं व्यासपीठ असतं. हम्म? मामाविषयी आपण एक छोटंसं गाणं घेऊया. माझ्या मामाचं घर हाय म्हाडीचं, म्हाडीचं, माझ्या मामाचं घर आहे म्हाडीचं, मामीला वेडलंय साडीचं, साडीचं, माझ्या मामाचं घर हाय म्हाडीचं, म्हाडीचं, माझ्या मामाचं घर आहे मामीला वेडलंय साडीचं, साडीचं,
उभी आहेत ना तिथे.
मामाच्या शेतात धान्य खूप, मामाच्या शेतात धान्य खूप, मामीला लागते सारखी भूक, मामीला लागते सारखी भूक, मामाच्या शेतात धान्य खूप,
मामाच्या शेतात धान्य खूप,
मामीला लागते सारखी भूक,
मामीला लागते सारखी भूक.
माझ्या मामाचं घर आहे म्हाडीचं, म्हाडीचं,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं,
मामीला वेडलंय साडीचं, साडीचं,
मामीला वेडलंय साडीचं साडीचं.
मामाचा संसार खूपच छान,
मामाचा संसार खूपच छान,
मामाला पोरगी गोरी पान,
मामाला पोरगी गोरी पान.
मामाचा संसार खूपच छान,
मामाचा संसार खूपच छान,
मामाला पोरगी गोरी गोरी पान,
मामाला पोरगी गोरी गोरी पान.
माझ्या मामाचं घर हाय म्हाडीचं, म्हाडीचं,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं,
मामीला वेडलंय साडीचं, साडीचं,
मामीला वेडलंय साडीचं साडीचं.
मामा करतो शेतात काम,
मामा करतो शेतात काम,
मामी पुसते पदरान घाम,
मामी पुसते पदरान घाम.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
माझ्या मामाचं घर हाय म्हाडीचं म्हाडीचं.
माझ्या मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला वेडलंय साडीचं साडीचं.
मामीला वेडलंय साडीचं साडीचं.
बाचाबाचीसाठी याला कशाची नतमा.
बाचाबाचीसाठी याला कशाची नतमा.
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
बाचाबाचीसाठी याला कशाची नतमा.
बाचाबाचीसाठी याला कशाची नतमा.
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
माझ्या मामाचं घर हाय म्हाडीचं म्हाडीचं.
माझ्या मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला वेडलंय साडीचं साडीचं.
मामीला वेडलंय साडीचं साडीचं.
आवडली ना?
आवडलं.